सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या विभागस्तरीय प्रशिक्षणाला सुरुवात. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाच्या वतीने पुणे विभागातील सर्व लोकसभा मतदारसंघातील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे विभागस्तरीय प्रशिक्षण पाच ते नऊ फेब्रुवारी दरम्यान यशदा येथे आयोजित करण्यात आले असून भारत निवडणूक आयोगाचे वरिष्ठ प्रधान सचिव एन एन बुटोलिया यांच्या हस्ते प्रशिक्षण सत्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी भारत निवडणूक आयोगाचे अवर सचिव राकेश सैनी, उपायुक्त वर्षा लड्डा उंटवाल, छत्तीसगडचे उपमुख्य मतदार नोंदणी अधिकारी यू एस अग्रवाल, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनल कळसकर आदी उपस्थित होते. श्री बुटोलिया म्हणाले, निवडणूक प्रक्रिया ही सांघिक काम आहे. निवडणूक कामात समन्वय महत्त्वाचा असून मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांपासून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांची भूमिका महत्त्वाची आहे. ते म्हणाले, गेल्या पाच वर्षात निवडणूक प्रक्रियेत काही बदल झाले आहेत. निवडणूक प्रक्रिया योग्य रीतीने पार पाडण्यासाठी या नियमांची माहिती करून घेणे गरजेचे आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कामात कोणाचाही हस्तक्षेप होणार नाही याकडे लक्ष द्यावे आणि भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार काम करावे. प्रशिक्षणाच्या निमित्ताने यापूर्वीच्या निवडणुकीतील अनुभवाची देवाणघेवाण करावी, अशा सूचना श्री भुटोलिया यांनी दिल्या. उपायुक्त श्रीमती लड्डा म्हणाल्या, समन्वयक अधिकाऱ्यांनीही हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षणामुळे निवडणूक प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी टाळता येतील. प्रशिक्षणादरम्यान टपाली मतपत्रिका, आदर्श आचारसंहिता, निरीक्षक पोर्टल, पेड न्यूज, माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण, खर्चाचे नियंत्रण, मूल्यमापन, नामांकनाची छाननी आदी विषयावर माहिती देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्रशिक्षणामध्ये सय्यद नासिर जमील, रियाज भट्ट, अपर जिल्हाधिकारी मृणालिनी सावंत, उपविभागीय अधिकारी स्नेहा देवकाते, देवी प्रसाद मोहंती, आर सी दास आदी मार्गदर्शन करणार आहेत. प्रशिक्षणाला विभागातील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर व पुणे मतदारसंघातील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते. Police of India News Bureau, Pune.